हे आहे दिंडोरी तालुक्यातील शेवटचं गाव शिंदवड. डोंगर रांगांच्या कुशीत वसलेलं हे 3000 लोकसंख्येचं छोटंसं गाव. येथे सध्या आनंदाचं वातावरण असून या गावची कृषी कन्या शर्मिला विष्णू कडाळे हिची नाशिक पोलीस ग्रामीणमध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून निवड झाल्यामुळे शिंदवड येथे शर्मिलाचा सत्कार समारंभ देखील पार पडला. यावेळी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, पोलीस पाटील, ग्रामसेवक, रत्नगड ट्रस्ट, यात्रा उत्सव कमिटी आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. परंतु शर्मिलाचा इतका गुणगौरव होत असताना तिनं घेतलेले कष्ट, जिद्द याबाबत देखील जाणून घेऊया. शर्मिलाचं शिक्षण हे पहिली ते चौथी गावातील काळूबाबा वस्ती शाळेत झालं. पुढील शिक्षण तिने खेडगाव हायस्कूल येथे पूर्ण केलं. वडील शेतकरी, परंतु शेती कमी असल्यामुळे आई वडील मोलमजुरी देखील करत होते. वडील विष्णू कडाळे हे विहिरीतील गाळ काढण्याचं काम करून मुलींचे शिक्षण करत होते. मुलगी नेहमी म्हणायची की मला पोलीस व्हायचं, पण पैसे नाहीत. त्यामुळे तिने बाहेर न जाता घरीच सराव सुरू केला. शेतीची कामे करत ती शिक्षण आणि पोलीस भरतीचा अभ्यास करत होती. 3 वेळा तिला अपयश आलं. आता मात्र कुटुंबात तिचं लग्न करून देऊ अशी चर्चा होताना दिसत होती. परंतु तिनं सांगितलं की 2024 मधील पोलीस भरतीमध्ये काय निर्णय येतो हे बघून तिनं लग्नविषय तात्पुरता थांबवला आणि पोलीस भरतीचा निकाल येताच तिची निवड झाली आणि शर्मिष्ठा पोलीस झाली. हे कुटुंबाचं स्वप्न पूर्ण झालं. तिच्या जिद्दीला, कष्टाला 24 लाईव्ह महाराष्ट्रकडून सॅल्यूट आणि शुभेच्छा.
मी एक सामान्य कुटुंबातली मुलगी. माझे आई वडील मोलमजुरी करतात. गाळ उपसण्याचा बी माझे वडील म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून काम करतात. आणि मी 3 वेळा भरती दिली आहे, पण मला काही यश भेटले नाही. पण ही माझी शेवटची भरती होती. शेवटची भरती म्हणून मी दिली होती आणि माझं नाशिक ग्रामीण इथे कॉन्स्टेबल पदासाठी निवड झालेली आहे. मला खूप आनंद होत आहे. मी म्हणजे ग्राउंडची प्रॅक्टिस ही घरीच केलेली आहे. माझे मार्गदर्शक माझे आईवडील, माझे चुलते, माझा मोठा दादा, वहिनी यांनी मला प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलेलं आहे.
माझी मुलगी पोलीस झाली, त्याच्यातून खूप आनंद होतो आणि मी मोलमजुरी करून माझी मुलगी शिकवली आणि त्याच्यातून ग्रामपंचायतीमध्ये काल सत्कार करण्यात आला आहे, त्याचा खूप आनंद व्यक्त झाला.
माझी मुलगी पोलीस झाली, खूप आनंद झाला आहे आणि मोलमजुरी करून आम्ही तिला शिकवलं.
पुतणी शर्मिला कडाळे हिनं जे पोलीस भरतीमध्ये यश मिळवलं, त्या यशामागं तिचे वडील असतील, तिचा भाऊ असेल किंवा आम्ही असू, तर त्यांनी चांगल्या प्रकारे एक चांगला सपोर्ट केला आहे आणि एक सरकारी भरतीमध्ये ती चांगल्या पद्धतीनं जॉईन झाली आहे. आणि कालच आमच्या गावात आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने एक तिचा मोठा भव्य सत्कार आयोजित केला होता. तो पण यशस्वीरित्या ग्रामपंचायत असेल किंवा मग गावातील जे प्रतिष्ठित मंडळी असेल त्यांनी पार पाडला आहे. आणि एवढं करीत असताना या सत्कारासाठी मी जे काही सांगाल का मग गावचा मी पूर्णतः आभारी राहील.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नितीन बस्ते, दिंडोरी.